जगातली सर्वात वेदनादायी आणि भीतीदायक गोष्ट कोणती माहिती आहे? ज्यावेळी तुम्ही आरशामध्ये बघता आणि समोर तुमच्याकडे बघत असलेल्या व्यक्तीला तुम्हाला ओळखता येत नाही. आपण नेमके कोण आहोत, आपला खराखुरा स्व काय आहे हेच आपल्याला कळत नाही. नमस्कार मंडळी, मी सायली, तुमची जवळची मैत्रीण, आणि बुक टॉक विथ सायली या सिरीजच्या आणखी एका नव्या भागामध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याच्या शेजारचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून जेव्हा आपला व्हिडिओ येईल तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. दर आठवड्याच्या मंगळवारी, गुरुवारी आणि रविवारी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येत असतो. आजचं आपलं पुस्तक आहे the art of being alone. एकटेपणा हा माझा पिंजरा होता, पण आता एकांत हे माझं घर आहे. रेणुका गौराणी यांचं हे पुस्तक आहे. याचा मराठी अनुवाद केलाय सुप्रिया वकील यांनी. स्वतःचे बनायला शिका असं या पुस्तकाचं मोटिव्ह आहे आणि आपला जो एकटेपणा आहे त्याचं रूपांतर आपल्याला एकांतामध्ये करायचं आहे. एकटेपणाला कसं सामोरं जायचं याच्यावरती, या विषयावरती आपल्या चॅनलवरती ऑलरेडी मी 2 व्हिडिओज केलेले आहेत. ते पाहिले नसतील तर हा व्हिडिओ पाहिल्यानंतर ते व्हिडिओ नक्की बघा. या पुस्तकातला दुसरा धडा आहे की तुमचा खराखुरा स्व लपवण्याची वेदना. बघा, जादूची कांडी फिरेल आणि कधीतरी कोणीतरी प्रकट होईल अशी खोटी आशा, आपण विचित्र दिसू याची भीती आपल्याला अशा गोष्टी करायला लावते ज्या आपल्याला कधीही करायच्या नसतात. बालपणापासूनच आपली समजूत असते की एकटे असणारे लहान मूल विचित्र असते, ते एकटे असते कारण त्याला कोणीही पसंत करत नाही. आपल्याला विचित्र दिसायचे नसते, आपल्याला कोणाचीही पसंती नाही असे लोकांना वाटू नये अशी आपली इच्छा असते. आणि म्हणून आपण काय करतो तर आपण सगळ्यांना आवडेल अशा आदर्श व्यक्तीची कल्पना करून त्यानुसार वागायची धडपड करू लागतो. कोणीतरी आपल्याला चांगलं म्हणेल, कोणीतरी आपल्यावर प्रेम करेल म्हणून आपण प्रत्येकच वेळी प्रत्येकाच्या मनाप्रमाणे वागायला जातो किंवा आपण जशी कल्पना करू लागतो की ह्या व्यक्तीला जर मी अशी वागले तर आवडेल किंवा त्या व्यक्तीला माझ्यातली ही गोष्ट आवडेल म्हणून मग आपण तीच गोष्ट जास्त करायला लागतो. पण याच्यामध्ये आपण स्वतः कोण आहोत हेच आपण विसरून जातो आणि मग हळूहळू आपण आपल्याला आवडत नसलेल्या गोष्टी करण्यासाठी सुद्धा होकार देऊ लागतो. का तर आपल्याला सर्वांचं आवडतं व्हायचं असतं. आपण इतरांसारखे दिसण्यासाठी किंवा इतरांना आवडण्यासाठी त्यांच्यासारखे कपडे परिधान करू लागतो किंवा मग आपण आपली बोलीभाषा बदलण्याचा प्रयत्न करतो किंवा मग असे शब्द वापरू लागतो जे वापरण्यासाठी आपल्याला अवघड जातं, पण आपल्याला असं वाटतं की हे शब्द किंवा ही अशी वाक्य वापरल्यामुळे, बोलल्यामुळे समोरच्या व्यक्तीला आपण आवडू.
आपण विचित्र दिसू नये, इतरांसारखे दिसावे अशा गोष्टी आपण करू लागतो. मग आपण आनंदी व छानशा मनुष्य प्राण्याचे आदर्श रूप बनतो. असे आदर्श रूप ज्याची सर्वजण प्रशंसा करतात किंवा किमान कोणी त्याची टर तरी उडवत नाही. जसजसे आपण इतरांसारखे बनत जातो तसतसे आपण आपल्या खऱ्याखुऱ्या रूपापासून दूर जातो. लोक तुमच्याबद्दल काय विचार करतात याचा तुम्ही जितका जास्त विचार करता तितके तुम्ही तुम्हाला काय हवे आहे, तुम्हाला काय आवडते, तुमचा विचार काय आहे, तुम्हाला आयुष्याचा आनंद कशा प्रकारे घ्यायला आवडतो व सर्वात महत्त्वाचे तुम्ही तुम्ही कशामुळे बनता या गोष्टींकडे दुर्लक्ष करता. बऱ्याचदा आपल्या सर्वांसोबतच हे होतं की आपण आपण कोण आहोत हे विसरतो आणि बाकीच्या सर्व गोष्टी करायला लागतो. आणि मग नेमके आपण कोण आहोत आणि लोकांना आपण काय वाटतो या गोष्टीमध्ये इतकी तफावत होते की नेमकं आपण कोण आहोत हेच आपल्याला कळत नाही, आपल्याला स्वतःला ओळखताच येत नाही आणि मग यातूनच एकटेपणा जन्म घेतो. आपण जेव्हा सर्वांसोबत असतो त्यावेळेला आपण आनंदी असतो, कारण त्यावेळेला आपण त्यांच्यासारखं वागण्याचा, बोलण्याचा, त्यांच्यासारखं असण्याचा प्रयत्न करत असतो. पण ज्या वेळेला आपण एकटे असतो त्यावेळेला मात्र आपल्याला एकटेपणा सतावतो. आपल्याला कळतच नाही की आपल्याला आता नेमकं काय केलं पाहिजे. कोणीही जेव्हा आपल्या आजूबाजूला नसतो तेव्हा आपण हरवून बसतो. आपण कोण आहोत आणि आत्ता या क्षणाचा आनंद घेण्यासाठी काय केलं पाहिजे याचं आपल्याला ज्ञानच नसतं. आणि म्हणूनच बऱ्याचदा आपण ना स्वतःसोबत जो वेळ घालवायचा असतो त्याला एकटेपणा असं म्हणतो. मी एकटी पडली आहे, मी एकटी आहे असं आपल्याला वाटतं. पण तोच जर वेळ आपण स्वतःला ओळखून आपल्याला नेमकं त्या वेळामध्ये काय करायचं आहे हे जेव्हा आपल्याला कळतं त्यावेळेला तो एकांत, तो एकटेपणा आपल्याला आवडायला लागतो. आपल्याला स्वतः जवळ राहावंसं वाटतं. इतरांपेक्षा जास्त आपण स्वतः सोबत रमतो. कधी? जेव्हा आपण स्वतःला ओळखलेलं असतं आणि ठामपणे आपल्याला जे आवडतंय तेच आपण करत असतो, ना की इतरांना जे आवडतंय ते आपण करतो. ज्यावेळी पूर्णपणे तुम्ही स्वतःला विसरून जाता त्यावेळेला तुम्हाला एकटेपणाची जास्त जाणीव व्हायला लागते. मग कधी कधी आपल्या आजूबाजूला भरपूर लोक असतात पण तरी देखील आपल्याला एकटेपणा जाणवतो आणि ती सगळ्यात खराब स्टेज असते. तिथंपर्यंत जाण्याच्या आधीच आपण स्वतःला ओळखलं पाहिजे आणि स्वतःच्या सोबतच्या सहवासाचा आपण आनंद घेतला पाहिजे. आपल्याला एका चौकटीमध्ये फिट व्हायचं असतं आणि म्हणूनच आपण जसे वास्तवात नाहीये तसे आपण होण्याचा प्रयत्न करतो. लोकांनी आपल्याला स्वीकारावं, आपल्यावर प्रेम करावं हा एकच उद्देश आपल्या जीवनाचा उरतो आणि आपण फक्त त्याच्याच मागे लागतो, आपण फक्त लोकांच्याच मागे लागतो. माझे बरेचसे आयुष्य लोकांना चांगले वाटावे या प्रयत्नात घालवले आहे, ज्यायोगे मी आदर्श व्यक्ती बनू शकेल.
मला जेव्हा घरीच राहून पुस्तक वाचायची इच्छा असेल तेव्हा मी बाहेर जायला होकार दिलेला आहे. मला कंटाळा आल्यामुळे किंवा काही काम असल्यामुळे तिथून निघावे असे वाटत असतानाही मी बोलत व हसत राहिलेली आहे. एखाद्या ठिकाणी नेहमीचे साधे कपडे घालून जावे असं वाटत असताना सुद्धा मी छान तयार होऊन गेलेले आहे. हे सगळे कशासाठी? तर लोकांना मी जशी असायला हवी तसं बनण्यासाठी. परंतु त्यावेळी माझ्या ही गोष्ट लक्षात आली नाही की कदाचित मी इतरांसाठी आदर्श बनले असे नाही, पण मला स्वतःचे आदर्श रूप बनायचे होते. त्याचं काय? मला स्वतःबद्दल काय वाटते, माझी स्वतःबद्दल काय मतं आहेत, मला काय आवडते आणि काय आवडत नाही, मला कशा कशाची भीती वाटते, मला माझ्या दैनंदिन जीवनात कराव्याशा वाटतात अशा कोणकोणत्या गोष्टी आहेत आणि तरीही त्या गोष्टी मी का करू शकत नाहीये? कारण मी माझ्या आतला आवाज दाबून टाकलेला आहे. मला माहीत आहे की हे सगळं माझ्याच बाबतीत घडतं असं नाही, आपल्या प्रत्येकाचीच ही अवस्था आहे. बऱ्याचदा बघा, एखाद्या कार्यक्रमाला जायचं असेल तिथं आपल्याला छान दिसावंच लागतं, छान तयार होऊन जायलाच पाहिजे असं एक दडपण आपल्या मनावरती असतं. अगदी बालपणापासून आपण एकमेकांशी स्पर्धा केलेली आहे. कोणाचे कोणाचे मूल जास्त गोड, जास्त हुशार अथवा जास्त बुद्धिमान आहे. एकतर आपण आपल्या आईवडिलांना आपला अभिमान वाटावा म्हणून स्वतःच्या परिपूर्ण रूपात येण्याचा प्रयत्न तरी करतो, किंवा आपण कॉलेजमधल्या सर्वात लोकप्रिय गटाचा भाग बनण्यासाठी कूल दिसण्याचा प्रयत्न तरी करतो. साध्या साध्या गोष्टी आपल्याला करायच्या असतात, पण त्या गोष्टी करण्यापेक्षा आपण ज्या गोष्टी कूल वाटतात त्या गोष्टी करायला जातो, त्या गोष्टी करायला प्राधान्य देतो, इतरांसारखं वागायला प्राधान्य देतो. इतर लोक काय करतायत तेच जर आपण केलं तरच ते आपल्याला त्यांच्यामध्ये सामावून घेतील असं आपल्याला वाटत असतं आणि इथंच आपण आपला खराखुरा स्व विसरून जातो. मला सतत नव्या गोष्टी करायच्या असतात, मला बऱ्याच नव्या गोष्टी शिकायच्या असतात, पण त्यासाठी मला वेळ नसतो. आणि तरीही जर माझ्या कोणीही मित्रमैत्रिणीने फोन करून त्यांची रडकथा ऐकवली तर ती मी त्यांना माझा आधार वाटावा म्हणून शांतपणे ऐकून घेतो. हे किती रिलेटेबल उदाहरण आहे की आपल्याला असं वाटत असतं की भरपूर काहीतरी करावं, बऱ्याचशा नवनवीन गोष्टी कराव्या, पण तिथे आपण सोयीस्कररित्या असं म्हणतो की मला वेळ नाहीये. पण अशाच वेळेला एखादा फोन आला आपल्या मित्राचा किंवा मैत्रिणीचा तर आपण त्याचं शांतपणे ऐकून घेतो, त्याला आधार देतो. का? तर त्याला वाटावं की आपण त्याचा आधार बनतोय म्हणून.
अर्थात आपल्याला त्याचा आधार बनायचा आहे, आपल्याला मित्रमैत्रिणींची सुद्धा काळजी घ्यायची आहे, पण जर ती गोष्ट करण्यासाठी, त्यांचं ऐकून घेण्यासाठी आपण वेळ काढत असू तर मग आपण काहीतरी स्वतः नवीन शिकण्यासाठी वेळ का नाही काढू शकत? आपल्याला हे लक्षातच येत नाही की जसे आपण आपल्याकडे दुर्लक्ष करणाऱ्या लोकांशी बोलणं बंद करतो, तसेच आपण आपल्या मनाला सतत गप्प बसवत राहिलो तर ते आपल्याशी संवाद साधणं थांबवतं. आपलं मन सुद्धा आपल्याशी संवाद साधत असतं, पण कधीच आपण त्याचं ऐकून घेत नाही आणि मग ते दूरवर कुठेतरी निघून जातं. आपल्याला त्याच्याशी संवाद कसा साधावा हा प्रश्न पडायला लागतो. एक साधी आणि सोपी गोष्ट असते आपल्या मनाशी संवाद साधण्याची, जो आपल्या रुटीनचा भाग असलाच पाहिजे, पण तो महत्त्वाचा आपल्या रुटीनचा भाग आपण विसरून जातो. एखाद्या दिवशी जेव्हा तुम्ही एकटे असता, तुमच्यासोबत भटकायला किंवा तुमच्यासोबत छान छान फोटो काढायला कोणीही नसते, तेव्हा तुम्हाला स्वतःसोबत वेळ घालवणं वेदनादायी वाटतं. पण असं व्हायला नाही पाहिजे. तो सुद्धा वेळ आपण एकट्याने एन्जॉय करता आलाच पाहिजे, कारण तुमच्या आतमध्ये इतके काही दडलेले असते की तुम्ही त्यावरचे पापुत्रे दूर करायला बसलात तर वर्षानुवर्ष जातील, पण तुम्हाला तुमचा खरा स्व गवसणार नाही. म्हणूनच मी म्हणते, असे काही दिवस असतात जेव्हा तुम्हाला इतर कोणाची जितकी आठवण आली नसेल तितकी स्वतःचीच आठवण येते. बऱ्याचदा बघा, आपल्याला असं वाटतं की मला पुन्हा पूर्वीसारखं व्हायचं आहे. आपण या सगळ्या गोष्टींना कंटाळतो. मग ही वेळ स्वतःवरती न आणता आपण जसे आहोत तसेच आपण राहूयात. सर्व आजूबाजूच्या गोष्टी करत असताना, इतरांसाठी वेळ देत असताना, इतरांसाठी बऱ्याच गोष्टी करत असताना आपण स्वतःसोबतचा संवाद हरवायला नको. आपण स्वतःला वेळ देणं विसरायला नको. आपल्याला काय आवडतं, काय नाही आवडत, आपण कसं जगलं पाहिजे, आपला आनंद नेमका कशामध्ये आहे, त्या गोष्टी जरी इतरांपेक्षा वेगळ्या असल्या तरी देखील त्या करायला विसरायचं नाही. इतरांसारखं बनता बनता आपण स्वतः कोण आहोत हे विसरायचं नाही. स्वतःमधला खराखुरा स्व कसा शोधायचा याच्यावर आपण नंतर पुन्हा बोलूयात, पण आत्ता तुम्ही प्रयत्न स्वतःहून करायचा आहे की तुम्ही तुमच्यातला स्व कशा पद्धतीने ओळखू शकता. तुम्ही कोण होता, तुम्हाला काय आवडायचं, असे प्रश्न स्वतःला विचारा. एकांतामध्ये बसा, मुद्दाम एकांतामध्ये एकटं जाऊन कुठेतरी बसा आणि या गोष्टींचा विचार करा की आपण कोण आहोत, आपल्याला काय केलं पाहिजे. लवकरच भेटते अशाच एका नवीन छान वेगळ्या विषयासोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वतःला शोधा.